ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की, पवन सूत हनुमान की, दुर्गा माता की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
की जय, की जय, की जय, मोतीराम महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. ऐसे विचारून मने भरत सादर राम श्रवणी, पुसता झाला तत्क्षणी, प्रेमे करुणी कपिसी.
वा हो करोनी कपिसी. का तर भरतजी आधी सावध म्हणजे अवधान एकले न दिजे मग सर्व सुखासी पात्र होईजे. रामचरित्र ऐकण्याकरता भरत सावध बसले. मग काय सांगू लागले, काय बोलले?
कोण कैसा आलासे गोठोन पुच्ची पर्वत काय म्हणून, राम भेटी तुझा कैसेने कोपे करुणी बोलसी.
हो, भरतजीनं विचारलं, हनुमंतराया तुम्हाला असणाऱ्या रामाची भेट कशी झाली, पर्वत कशा करता नेले, लवकर लवकर बोला.
राम कैसा कोटीला कोण तुझा गोपाया काय कारण, कोठे पडिला लक्ष्मण वानर गण ते कैसे.
हो, रामाचं तुमचं सख्यत्व कसं झालं, राम तुमच्याहून तुमच्या तुम्हाला कामून रागावतील, ह्या माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या असं बोलू लागले.
कैसा बिभीषण शरणागत कोठे रावणाशी झुंज होत, लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हे तो युद्धासी.
हो, का तर रामाचं रावणाचं भांडण काय झालं आणि असणार त्या ठिकाणी शक्ती का मारली, ह्या माझ्या प्रश्नाला उत्तर द्या असं बोलले.
कोण्या अर्था तू गेलासी पर्वत काशा लागी नेतोसी, वेळोवेळा राम स्मरसी रामे तुम्हासी सख्य कैसे.
हो, तो पर्वत कशाला नेतो वाघान, तुम्ही रात्रंदिवस हनुमंता देवाचं चिंतन करता, याला काय कारण आहे?
हा समूळ माझा संदेह तुझा दे दावा महाभाव, धनी उदास होसी पावो कथान्वयो सांगता.
हो, सांगता भरतजी म्हणू लागले, हनुमंता मला रामचरित्र सांगते वेळेस सुरस सांगायची, इरस सांगायची नाही, सांगणाऱ्यांना नंबर एक सांगायची आणि ऐकणाऱ्यांनाही नंबर एक ऐकायची. नाही तर बस असं जर ऐकलं तर आता कॅम्प्युटरचं युग आहे. कॅम्प्युटरचं युग म्हणजे ऑनलाईन आहे. आता ऑनलाईन म्हणजे आपल्या लक्ष्मणरावचं हे बी आहे इथं. का आता आपण नेहमी म्हणतो ना, ज्याच्यात लई दम त्याचं नाव कदम, लई दम. का तर मायबाप हे युट्यूब चॅनल असं आहे, मग सांगितलं कोणतरी की याच्यात जसा चेहरा ठेवला तसं निघतंय आणि हे सगळ्या भारतात हे फिरतंय. हे युट्यूब चॅनल आहे, ह्याच्या माध्यमातून सर्व जगाला हे अमर राहणारा कार्यक्रम आहे. का तर हे नंबर एक ती गोष्ट आहे महाराज. कसं वर्णन केलं आहे का आता?
तुझे मुखी राम स्मरण म्हणून तुझा आलो शरण, उडती घाली तो लोटांगण राम कथन मज सांगा.
हो, भरतजी म्हणू लागले, आतापर्यंत मी कोणाच्या मोरी हात जोडले नाही, हात जोडल्याला कारण एकच आहे, तुमच्या मुखादेवाचं नाम आहे. कधी बघा तुम्ही माळकऱ्याचे जे लोक पाया पडतात ना, त्या माळीला बघून माळीला पंढरपूरचा विठोबा समजतात आणि ते दर्शन माळकऱ्याचं घेतात, कारण का हे महत्व आहे. भरत म्हणू लागला, आतापर्यंत मी कोणाच्या मोरी हात जोडले नाही, तुमच्या मोरी हात जोडल्याचं कारण एकच आहे, तुमच्या मुखात देवाचं चिंतन आहे.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन.
हो
न ओळखोनी भरत चिन्ह राम म्हणून उपहासी.
उपाशी का तर हनुमंतराव राया सात पाशात बांधल्या जाऊ शकत नाही. आपण म्हणतो ना, महाराजांनी वर्णन केलं, सप्तपाशाची निवृत्ती राम नामे खरी मारुती. फक्त हनुमंतरायाला प्रेमात भरतजीनं बांधलं.
उपहास मिसे कपिनाथ श्रीरामा ते वर्णित, सूक्ष्म सर्वगत अनंत सदोदित सांगत.
हो सांगत. मग आता हनुमंतराय बोलू लागले, काय म्हणले ऐका.
किती नेन ते पण घेसी लटिकाची प्रेमा दाविसी, जगासी जैसा ठकवितोसी तैसी मजसी चालेना.
हो हनुमंतराय म्हणले, रामा रामा तुम्ही बाकीच्याला चलवा हो, पण माझ्या मौरी ते जमत नाही. का तर बाकीच्यालाच रामायण तुम्ही सांगा, घरी जर गेलं तर ती वाटोळ म्हणतास ती मया मौरी बोलायचं नाही, का तर तिथं काही जमत नाही, तसं आहे नाही.
उघड सर्व त्राससी आसोनी विश्वा वेड लाविसी, जगीच जगान दिससी पाता लपसी सूक्ष्मत्वे.
हो का तर सांगितलं, देवा तुम्ही सर्व जगाला ठकवता, तुम्ही सर्व जगाच्या जवळ राहता, पण कोणालाही दर्शन देत नाही. देव प्रत्येकाच्या कुठं राहतो? डोळ्यामध्ये दृष्टीच्या रूपाने राहतो. डोळा जगाला बघतो पण आपण आपल्याला बघू शकत नाही. मग कसं वर्णन केलं?
जे जे पावया निघाले ते ते उघडे नागवले, नागवे हळहळीत केले हिंडविले दिगंती.
हो का तर मायबाप असणारे जे जे देवाला बघायला गेले, देवाच्या मागे लागले, देवानं त्यांचं दिवाळं काढलं. दिवाळं का काढलं? देवाला वाटलं भक्त इकडं मोकळा जर झाल्यावर माझं भजन करीन. मग असं महाराज कसं वर्णन केलं?
एकी अन्नाची वर्जिले एक पाला खाऊ लागले, एकी तृण रस सेविले पाहू लागले तुझे लागी.
हो महाराज असणारा भक्ताची पराकाष्ठा आहे. का तर काही भक्तांनी अन्नाचा त्याग केला, काही भक्तांना पाण्याचा त्याग केला, आणि काय केलं?
एका माता जटा भार एकी वळविले शरीर, एक सेवेसी उदक मात्र एक निरही सांडिले.
हो काही काही भक्तांना मायबाप असणारे केस राखले, काही काही भक्तांना पाणी प्यायचं नाही देवा करता. म्हणून तुकोबाराय म्हणल्या, नाना साधनाच्या केल्या खटपटन त्यानं पौथी याच्या दारवंटा. मायबाप सुंदर वर्णन केलं.
एक झाले वल्कलांबर एक चर्माच्छादन पर, एका तृणाचे शेजार एका सविस्तर नरकेश.
हो का तर मायबाप काही काही भक्तांनी असणार काय केलं, अंतर्नाव झोपायचं सुद्धा सोडून दिलं देवा करता, तरी देवानं त्यांना भेट दिली नाही. असा देव खतरनाक आहे.
एक झाले जी बोडके दंडी मुंडी भगवे सुडके, एक वेडीले फडके एक बोलके अतिचतुर.
हो का तर मायबाप असणार काही काही ना बालाजीला गेले, देवा करता चप्प्या करून आले, देवानं दर्शन दिलं नाही. का तर देव महाराज म्हणले चतुरातो शिरो मनी असा देव आहे.
मनी ऐसे पाहती तुझ लागी सर्वता न दिससी जगी, असोनी त्याच्या सर्वांगी भ्रमण वेगी करविसी.
हो का तर देवा सांगितलं तुम्ही प्रत्येकाच्या हृदयात आहेत, मात्र हृदयात देव असून माणसाला कळत नाही. माणसं चार धामला फिरून आल्याशिवाय राहत नाही. का तर हे देवाचं नवल आहे.
ते मदसी न चले मत मी जाणत असे समस्त, लपलासी जेत भ्रमण तेत मी समस्त सांगेन.
हो हनुमंतराय म्हणू लागले, रामा तुम्ही कोठे कोठे लपले हे मला माहित आहे. का तर खरी ज्याची सेवा काय भय त्याच्या जीवा. महाराज काय सांगितलं?
पात्या बनेला पसी बापुडे वेळा लाविसी शंकी पाहणे होऊन रासी, ते कोणासी लक्षेना.
का तर रामा रामा तुम्ही प्रत्येकाच्या जवळ दृष्टीत राहता पण कळू देत नाहीत. आणि काय केलं?
निर्धारे माग काढिता वेळान लगे जळी बुडता, मत्स्य आयशा तळपता लाज सर्वता सेना.
हनुमंतरायाने सांगितले की देवा तुमचा पहिला अवतार मत्स्याचा, तिथून असणार तुम्ही स्थलांतर केलं, दुसरीकडे कुठे गेले?
ओळखून धरिता येत रूपानी कधी धरित हात पाय पोटी घालून तेत पाटी करिता तिनी बर.
पहिला अवतार देवाचा मत्स्याचा झाला, माशीचा, दुसरा कासवाचा. आता प्रथाई पाठीव पडली तरी दर्शन दिलं नाही, हातपाय पोटात घातले, मग काय केलं?
पर्वत पडल्या पाठीवर ओळखीन देशी तरी, तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतोसी.
हो पर्वत पाठीव पडला तरी देवानं रूप दाखवलं नाही, त्याचं नाव देव महाराज काय केलं?
धावण्या धावता मागेसी भेने भेने शुकर होसी, वेगी दाती भोय धरिसी करुणा भाकीसी अनवार.
देवाचा तिसरा अवतार मायबाप असणार शेतात डुकर फिरतात, ही अवतार देवाचा आहे. मग देवानी काय केलं?
ते ते ओळखीता निर्धारी जा भाडे परसोनी भारी, गुरघार करीसी खांबा भितरी तरण केसरी होऊन टाकीसी.
देवाचा तिसरा अवतार डुकराचा ओळखल्याबरोबर देवानं स्थलांतर केलं. मग कुठं केलं? नरसिंह पोखरणीत खांबात गुरगुर करी असा देव आहे.
नख केश तिकट भारी हाते धरून अंगावरी उदर चिरोनी नखाग्री करीसी बोहरी पात्याची.
का तर हिरण्यकश्यपूला असणार ते एवढा खतरनाक होता, पण त्याला सुद्धा संपून टाकला. असा भगवंता तू आहेस.
निर्धारिता निष्टंक होसी बापुडा भिकारी रंक, दीन कुब्ज होऊन देख बळी पासी भीक
देवा देवा तुम्ही बळीच्या दारात गेले आणि बळी राजाला भीक मागितलं, पण बळी राजा चतुर्भारी त्याने द्वार पार केला. हरी असा तू आहेस.
बळीराजा चतुर भारी तेने ओळखोनी निर्धारी धरोनी द्वार पाळ करी अद्यापि उदरी तिष्ठत.
का तर बळीच्या दारात गेल्यावर देवाला कर्मानं सोडलं नाही. का तर बळीनं सांगितलं, देवा माझ्या दारात उभं टाकायचं बिन पगारी फुल अधिकारी असं तुला करा राहावं लागलं.
तेथून लपता लवड सवडे मागण सांडिती माघाडे मग आपुले मायेची मडे निज निवाडे काढीसी.
हो, पण तिथून बी देव असणार स्थलांतर केलं, देवाने वेश बदलला. मग असणार आपल्या मायेचं मड, मग देव असणार परशुरामाचा अवतार धारण केला.
लटकीच मोकलून धाये रडसी ये माये माये लोक म्हणती झाले काय पूर्व पाहे केवडे.
हो, आपल्या माईला मारणं आपणच लढायला लागला, असा तू देवा नाटकी आहेस.
आताची पापा रोकडे किती मिळविली माकडे सागरी तरुण या गुंडे लंका काय वाडे घेतली.
रामा रामा आताच्या आता अठरा पद्मवानर तुम्ही एका क्षणात जमा केला असं हनुमंतराया बोलू लागले.
करोन या मारहान माराविला लक्ष्मण शरणागत बिभीषण तोही सांडून पळालासी.
रामा रामा तुम्ही बिभीषण आता त्या ठिकाणी लक्ष्मणाला सोडलं, शरणागत बिभीषण आहे तुमचा तर बिरीज आहे, शरणांगता वज्रपंजर अभयदान उदार असं तुमचं बिरीज आहे, पण तुम्ही सगळं सोडलं.
तू राम मी मारुतीला पणीन चले मज प्रती उठ चाल शीघ्र गती उर्मिला पती उठवावया.
हनुमंतरायानं सांगितलं रामा, भरताला राम समजून सांगितलं की रामा लवकर उठायचं, नाटक करायचं नाही, लक्ष्मणजीला उठवायचं.
घेवनी मोहाची बुंती घेवनी आदिनव्रती कोण म्हणून मज प्रती पुसोनी चित्ती आलासी.
तू माझ्या मौरी नाटक करायले का देवा, आणि मला विचारायले तुम्ही कोण आहेत, असं हनुमंतराय बोलू लागले.
एक उरलासे रावण त्यासी मारिता न लागे क्षण न येता पुची बांधून नेईन सत्य जाण श्रीरामा.
आता रावणाचं नाव घेतलं, रावण काही सामान्य नव्हता, रावण मातृभक्त होता. रावणाकडे पाच गुण होते. किती? पाच. कोणते मोजा? ज्ञान, धन, मान, अवसान. पाचवी गोष्ट पुण्य. का तर रावणासारखा जगात असणारा श्रीमंत कोणीही नव्हतं. आणि रावणाला बायबाप देवापेक्षा खतरनाक होता. देवाला सोळा हजार एकशे आठ, रावणाला ऐंशी हजार बायका होत्या. का तर रावणाचं नियोजन भारी होतं, पण तो एकटा रावण उरला, त्याला मारीन आणि काय करीन बोलू लागले.
उठवीन लक्ष्मण निर्दळीन मी रावण अभिषेकीन बिभीषण तरी मी दूतरान रामाचा.
हो, जाण रामाचा रामा रामा लक्ष्मणाला उठीन आणि रावणाला संपीन, तरच मी रामाचा भक्त मारुतराय बोलू लागले.
सोडवीन सीता सुंदरी सुर सोडवीन निज गजरी सुरवराचे जय जयकारी अयोध्या नगरी प्रवेशो.
हो, अयोध्या नगरी प्रवेशो. का तर सीते सीताई साहेबाचा आपल्या करताच अवतार आहे. महाराज म्हणले सीता माऊली पतिव्रत अवतार धरी सुर कार्यार्था.
आता सीतेचा अवतार आपल्या करता आहे आणि ती रावणाच्या ताब्यात आहे, तिला लवकर सोडवलं पाहिजे असं मारुतीराया बोलू लागले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
चल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, हनुमान की जय, की जय.
पवन सूत हनुमान की जय. दुर्गा माता की.
कोण आहे?
वाचक लक्ष्मण महाराज राहतील. सूचक धुराजी महाराज जंगाले.